काही कमतरता आहे, जी काही आपल्या आरोग्य स्टाफची कमतरता आहे ती सुद्धा लवकरच भरण्यामध्ये भरण्याचं आपलं प्लॅनिंग झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला डॉक्टर सुद्धा मोठ्या संख्येने इथे मिळतील. आपल्या खासदार साहेबांनी दोनशे बेडेड जव्हारला जे इथे हॉस्पिटलची उभारणी लवकरात लवकर चालू करावी ही मागणी केलेली आहे. बघा, आपले देशातले पंतप्रधान, आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान, जे आपल्याला प्रत्येकाला आपल्या कुटुंबातला व्यक्ती वाटतात, त्यांनी या देशामध्ये असा निर्णय घेतलाय की प्रत्येक जिल्ह्याला एक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असलं पाहिजे, जेणेकरून आरोग्याच्या सुद्धा सुविधा चांगल्या मिळतील आणि तरुणांना ज्या मेडिकलला जाण्याची इच्छा असेल त्यांना त्यांच्या जिल्ह्यामध्येच ते शिक्षण घेता येईल. म्हणून आपल्या पालघरला सुद्धा या ठिकाणी मेडिकल कॉलेज उभारलं जात आहे. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या उत्तम सुविधा देण्याचं योजना ही केंद्र आणि राज्य सरकारने आखलेली आहे, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने खासदार साहेबांनी या ठिकाणी प्रस्ताव मांडलेला आहे की जे अशा अति दुर्गम भागामध्ये आरोग्य सेवा देतात त्या अधिकाऱ्यांना, त्या डॉक्टर्सला एक विशेष काहीतरी मानधन दिलं पाहिजे किंवा विशेष त्यांचा दर्जा दिला पाहिजे. निश्चितच ही आपली जी संकल्पना आहे ती आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर मांडते आणि लवकरच तो निर्णय सुद्धा की अशा दुर्गम भागामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना निश्चित एक वेगळं त्यांची ओळख झाली पाहिजे आणि वेगळं काहीतरी त्यांचं महत्त्व त्यांना सुद्धा की अरे आपण समाजासाठी चांगलं काम करतोय ह्या भावनेने त्यांनी पण काम केलं पाहिजे. यासाठी त्यांना सुद्धा प्रोत्साहन आपलं सरकारकडून दिलं जाईल, त्यांची सुद्धा दखल घेतली जाईल चांगलं काम करणाऱ्यांची. आज हा आमदार साहेबांनी या ठिकाणी दिलंय की ब्लड स्टोरेज युनिट उभारले पाहिजे. जे काही मागण्या खासदार साहेब आपण केल्यात, आमदार साहेब आपण केल्यात, त्या मागण्यांना मी स्वतः जातीने लक्ष देईल आणि पूर्ण करून घेण्यास शब्द तुम्हाला देते. या ठिकाणी तुम्ही बा माता मृत्यू आणि बाल मृत्यू टाळण्यासाठी वुमन्स हॉस्पिटलची स्थापना ही खूप महत्त्वाची गोष्ट आपण इथे मागलेली आहे आणि निश्चित मी आपल्या यंत्रणेला विनंती करते की आपण लवकरच प्रस्ताव सरकारकडे पाठवावा आणि त्याच्यासाठी पाठपुरावा करून मंजुरी देण्याचा शब्द मी आपल्याला राज्याची आरोग्यमंत्री म्हणून या ठिकाणी देते. पण यापुढे आपल्या ह्या परिसरामध्ये माता मृत्यू, बालमृत्यू झाले नाही पाहिजे याच्यासाठी आपल्याला काहीतरी ठोस कार्यक्रम आखला पाहिजे. खासदार साहेबांचं, आमचं, आमच्या जिल्हाध्यक्ष भरतभाईंचं यासाठी बोलणं झालेलं आहे. आमच्या वैद्यकीय आघाडी सुद्धा इथं असते, चांगल्या पद्धतीने त्यांचं सुद्धा काम चालू असतं. पण इथे मी पीडी मॅडमला, आपल्या जिल्हा परिषद सीओंना विनंती करते, सी एस पण असतील त्यांनाही विनंती करते की जे प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्स डॉक्टर्स आहेत त्यांना सुद्धा आपल्या ह्या कामामध्ये आपण कशा पद्धतीने इन्व्हॉल्व करून घेऊ शकतो, त्यांच्यामध्ये सुद्धा कुठेतरी आपण पण ह्या समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून काहीतरी सेवा करण्याची त्यांची सुद्धा इच्छा असते, पण आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आणि मग ते तसेच दुरावले राहतात किंवा त्यांच्या त्यांच्या ठिकाणीच राहतात. तर त्यांनाही आपण विनंती केली तर निश्चित मला खात्री आहे ह्या परिसरामध्ये प्रत्येक जो प्रायव्हेट प्रॅक्टिशनर डॉक्टर आहे तो थोडा काहीतरी वेळ आपल्या ह्या समाजासाठी आपल्यासाठी देईल. आणि ही एकत्रित का काम करण्याची गरज आहे. ज्या काही चांगल्या योजना आहेत त्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. आता मला खासदार साहेबांच्याकडनं कळलं की स्थलांतर मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि मग जी काही गरोदर माता असते तिला जो काही शेड्यूल दिलेला आहे, बघा आपल्या मातेच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचं काम सुद्धा आता मला माहिती आहे अनेक या ठिकाणी काही पुरुष मंडळी, आम्ही आता महिला आहेत, बऱ्याच जणींची जर लेक गरोदर असेल तर तिला वाटतं माझ्या लेकीला काहीतरी चांगलं चुंगलं खायला प्यायला आपण पाठवलं पाहिजे, पण तिच्या संसाराच्या व्यापामध्ये ती पाठवू शकत नाही. पण ह्या देशाच्या पंतप्रधानांनी ह्या देशातल्या प्रत्येक गरोदर लेकीची काळजी त्या कुटुंबातला प्रमुख व्यक्ती असल्याप्रमाणे करतात, त्यांच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा मोदीजी पाठवतात. मग एवढं काळजी करणारा केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार आहे तरी देखील आपण कुठे कमी पडतो? तर हे स्थलांतरित जे काही गरोदर माता होतात त्यांचं ट्रॅकिंग आपण केलं पाहिजे. त्यांना टेलिफोन मेडिसिन, आपण टेलिफोनिक मेडिसिनची योजना चालू केलेली आहे, त्याच्या माध्यमातून त्यांच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होण्यासाठी आजचं हे जे शिबिर आहे, ह्या शिबिरामध्ये आपण सगळ्या जणी काही ज्या तपासणी करणार नाही तर नुसतं शिबिर झालं, औषध गोळ्या मिळाले झालं, तसं नाही. त्या प्रत्येकीची नोंद इथले घेतली जाणार आहे आणि मी जातीने लक्ष देईल की या शिबिरामध्ये आलेल्या माझ्या प्रत्येक बहिणीची जी काही छोटी मोठी अडचण आहे ती दूर झाली की नाही ह्यासाठी मी स्वतः जातीने लक्ष देईल. आणि एक चांगली व्यवस्था खासदार साहेब, आम्ही भारतीय जनता पार्टी, आम्ही सगळेजण मिळून आपल्या जिल्ह्यामध्ये उभी करण्याचा आजच्या ह्या दिवसापासून आम्ही मानस घेतलेला आहे की यापुढे आपल्या गरोदर मातांचा मृत्यू झाला नाही पाहिजे आणि कुपोषणाचं प्रमाण सुद्धा दर महिन्याच्या महिन्याला कमी झालं पाहिजे. आणि जो नारा मोदीजींनी दिलेला आहे की टीबी मुक्त भारत, आणि आपल्याला सुद्धा टीबी मुक्त महाराष्ट्र करण्याचा नारा आपण सर्वांनी घेतलेला आहे. अनेमिया च्या बऱ्याचशा आपल्या महिला भगिनी, तुम्ही सांगितलं ब्लड बँकची गरज पडते, तर त्या सुद्धा अनेमिक ज्या काही आपल्या महिला भगिनी त्या सुद्धा अनेमिक राहिल्या नाही पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. आणि ते करण्यासाठीचा हा आजचा पहिला प्रोग्राम आहे की हा नुसता आजचा आरोग्य शिबिर झालं आणि आपला कार्यक्रम झाला अशातला प्रकार नाही. भारतीय जनता पार्टी नेहमीच एक कुटुंब म्हणून काम करत आलेले आणि त्यांचे आम्ही कार्यकर्ते म्हणून आपल्या सर्वांच्या सोबत एका कुटुंबाप्रमाणे आपली सगळ्यांची काळजी घेण्यासाठी कटिबद्ध आहोत. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या व्यवस्थेसाठी खास करून आपल्या भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे माझे सहकारी जे परभणीहून दोन दिवसपासून इथे आहेत, रंगनाथजी सोळंके, ह्या शिबिराला यशस्वी करण्यासाठी त्यांना ज्यांनी सहकार्य केले ते डॉक्टर सोळंकेजी, डॉक्टर किरण पाटील व सगळेच पी एस सीतील टीमचं मी मनापासून आभार मानते. पण आजचा कार्यक्रम झाला, आपण मोकळे झालेलो नाही.
कारण की कार्यक्रम झाल्यानंतर जेवढ्या आज आपल्या आरोग्य शिबिरामध्ये महिलांची नोंद होईल, त्यांना काय अडचणी होत्या, आपण त्यांच्यावरती काय ट्रीटमेंट दिलेली आहे आणि नंतर महिन्यात तीन महिन्यानंतर त्यांना परत एकदा त्यांचा फॉलोअप आपण घेणार आहोत आणि त्यांना त्यांच्या जी काही छोटी मोठी व्याधी होती त्यापासून त्यांचं त्या त्रासापासून मुक्ती झाली की नाही ह्याचं ट्रॅकिंग आपल्याला ठेवायचं आहे. आणि यापुढे खासदार साहेब, आमदार साहेब आणि आपले अध्यक्ष सुद्धा, मी सगळ्यांना विश्वास देऊ इच्छिते की एवढ्या चांगल्या पद्धतीने आपण केंद्रातल्या आपल्या नेतृत्वाच्या नेतृत्वामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा आदरणीय देवान देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करतोय. आपल्या ह्या परिसरामध्ये परत आरोग्याच्या कुठल्या योजना किंवा आरोग्याची कुठली यंत्रणा यांच्यापर्यंत पोहोचली नाही म्हणून काही मृत्यू झाले अशी घटना परत आपल्याला ऐकायला मिळू नये अशा पद्धतीचं काम आपण उभं करूया. आणि ज्या काही मागण्या आपण दोघांनी माझ्याकडे केलेल्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मी जातीने लक्ष देईल हा शब्द तुम्हाला इथं देते. आणि परत एकदा मकर संक्रांतीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते आणि उत्तम आरोग्याच्या शुभेच्छा देते. थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.